ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख चंद्रकांत बोडारे यांनी चार दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात जाहीर प्रवेश केला, परंतु या प्रवेशात त्यांचे छोटे बंधू धनंजय बोडारे दिसून आले नाहीत. आता त्यांचं काय होणार असा सवाल उपस्थित केला जात होता. यावर आता सोशल मीडियावर धनंजय बोडारे यांनी आपण अद्यापही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर शिवसेनेत असल्याचं स्पष्ट करण्यासाठी एक रील टाकली आहे. बघूया काय आहे ही रील.
देवों का आशीर्वाद है उस पर. वो वो देखिए.
दरम्यान चंद्रकांत बोडारे हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात गेले असले तरी त्यांच्यासोबत फक्त त्यांची शिक्षण मंडळात कार्यरत मुलगी नीलम बोडारे आणि काही कार्यकर्ते प्रवेशवेळी दिसून आल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. यावरून असं स्पष्ट होतंय की नेता गेला परंतु कार्यकर्त्यांच्या मनातील नेता हे धनंजय बोडारे अजूनही उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. विशेष म्हणजे याचा फटका लोकसभा निवडणुकीत खासदार श्रीकांत शिंदे यांना बसू शकतो, कारण कल्याण पूर्वेतून गणपत गायकवाड समर्थक नाराज आहेत. तसेच कॅम्प नंबर चार मधून धनंजय बोडारे यांचं मताधिक्य मोठ्या प्रमाणात असल्यानं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुरुंग लावण्यात शिंदे गट अपयशी ठरलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.